श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्याला अतिशय पवित्र महिना आणि शुभ महिना मानला जातो. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो. 25 जुलैपासून पवित्र महिन्याची म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. तर 22 ऑगस्ट 23 ऑगस्टला श्रावण महिना हा संपणार आहे. तर बघा, संपूर्ण महिन्यामध्ये भगवान महादेवाची उपासना केली जाते. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित असतो. तर या महिन्यामध्ये भगवान महादेव आपल्या सासरी येतात, म्हणजेच ते पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. म्हणून या महिन्यात महादेवाची आपण जी काही उपासना करतो, व्रत करतो किंवा जे काही उपाय आपण करत असतो तर त्याचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. संपण्या अगोदर नंदीच्या कानात बोला दोन शब्द. दोन शब्द बोलताच तुमची एक इच्छा नक्की पूर्ण होईल. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर नंदीच्या कानात तुम्हाला दोन शब्द बोलायचे आहेत. कोणत्या कानात बोलायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तुम्हाला उपाय सांगणार आहे तो तुम्हाला श्रावण महिन्यात संपण्या अगोदरच करायचा आहे. म्हणजे बघा, श्रावण महिन्याची अमावस्या 22 ऑगस्टला आहे. महिन्याच्या शेवटचा दिवस असणार आहे आणि म्हणून आपल्याला 22 ऑगस्टच्या अगोदरचा हा उपाय जो आहे तर तो शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तुम्ही 22 ऑगस्टच्या अगोदर कोणत्या दिवशी हा उपाय करू शकता, कारण हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. शिवतत्व या महिन्यामध्ये जागृत असतं. पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. त्यामुळे तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. पण जर सोमवारच्या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर अतिउत्तम. तर तुम्ही आवर्जून 2 श्रावण सोमवार बाकी आहेत, तुम्ही या श्रावण सोमवारीसुद्धा हा उपाय करू शकता, कारण सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी आपण हा उपाय जर केला तर या उपायानंच आपल्या खूप चटकन म्हणजेच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. विविध सणांना हा महिना आहे. याशिवाय या महिन्यात शिवाची केलेली उपासना अत्यंत फलदायी ठरते. आपल्या हिंदू धर्मात भगवान शिवाचे वाहन नंदी आहे. याला देखील खूप महत्त्वाचे स्थान आहे. शिवमंदिरात प्रवेश करताच सर्वात आधी नंदीची मूर्ती भगवान शिवाकडे तोंड करून बसलेली दिसते. असे एकही महादेवाचे मंदिर नाही की तिथे नंदी नसतात. नंदी हा शिवाचा आवडता भक्त आहे. शिवाच्या सेवेसाठी तो सदैव तत्पर असतो. भगवान शिवाच्या द्वारपालाचे सेवक म्हणून नंदी शिवाची सेवा करतात. आणि जर आपण श्रावण महिन्यात नंदीच्या कानात एखादी इच्छा जर सांगितली तर ती थेट भगवान शंकरापर्यंत पोहोचत असते. तर बघा, ही इच्छा बोलत असताना सुद्धा असा एक शब्द आहे, तो शब्द म्हटल्यानंतरच आपली इच्छा व्यक्त करावी, तरच ती इच्छा पूर्ण होत असते. तर बघा का, नंदी हा भगवान शंकराचा भक्त, त्यांचे वाहन असण्यासोबतच भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. त्यामुळे शिवाच्या पूजेमध्ये नंदीला विशेष महत्त्व आहे. भगवान शिवाने त्याला वरदान दिले आहे की जो कोणी त्याच्या कानात आपली इच्छा सांगेल त्याची इच्छा भगवान शिव नक्कीच पूर्ण करतील. म्हणून पुराणिक कथांमध्ये असे वर्णन केले आहे की त्यामुळेच आजही भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी नंदीच्या कानात सांगत असतात, आपली इच्छा व्यक्त करत असतात. तर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये छोटी मोठी इच्छा असते, तर ती आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असे आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं. तर ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्नसुद्धा करत असतो, कष्ट देखील करत असतो, परंतु प्रत्येक वेळी आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळतेच असं नाही. तर बघा, ती आपली जी काही छोटी मोठी इच्छा आहे ती आपल्याला नंदी महाराजांच्या कानात बोलायची आहे. तुम्हाला हा जो उपाय आहे तो उपाय करण्यासाठी त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे. त्यामुळे आपल्याला आपलं शरीर, आपलं मन, आपला आत्मा हा पवित्र होत असतो. जेव्हा आपलं शरीर हे पवित्र असते त्यानंतर आपण काही उपाय करतो ते खूप प्रभावी ठरत असतात. तर बघा, त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. त्यामुळे आपलं मन पहिलं शुद्ध असायला हवं, त्यानंतरच उपाय करावा. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्या जवळ कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तुम्हाला प्रसन्न मनाने जायचं आहे शिवमंदिरामध्ये. तुम्हाला एका कळशामध्ये म्हणजेच एक तांब्या भरून तुम्हाला जल घ्यायचं आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. वेलाची पानं, पांढरी फुल, अक्षदा, त्याचबरोबर 2 अगरबत्ती तुम्हाला सोबत घ्यायच्या आहेत. आणि यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. आता जाताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात घ्यायची आहे की जाताना चुकूनही तुम्हाला चप्पल घालायची नाही, कारण चप्पल जी असते तर ती जनावरांच्या कातड्यांपासून बनवलेली असते, त्यामध्ये नकारात्मकता असते, त्यामुळे चुकूनही चप्पल तुम्हाला घालायची नाही. अनवाणी पायाने तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. सर्वप्रथम मंदिरामध्ये गेल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वतीची तुम्हाला पूजा करायची आहे. शिवलिंगावरती हे जे तुम्ही पाणी नेलेलं आहे ते जल अर्पण करायचं आहे. पाणी, फुले, दूध अर्पण करायचं आहे. अगरबत्ती पेटवून तुम्हाला शिवलिंगावर ओवाळून घ्यायची आहे आणि नंदीवरून सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. तिथेही अगरबत्ती लावून घ्या. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला महादेवांना तुमची जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. आणि मंदिराच्या बाहेर येऊन तुम्हाला नंदीच्या कानामध्ये जी इच्छा तुम्ही भगवान महादेवांसमोर सांगितली आहे ती तुम्हाला नंदीच्या कानामध्ये बोलायची आहे.
तर नंदीचा जो डावा कान असतो त्या डाव्या कानामध्ये आपली इच्छा जी आहे तर ती सांगायची असते. उजव्या कानामध्ये नाही, डाव्या कानामध्ये इच्छा बोलणं अधिक महत्त्वाचं मानलं जातं. आपण जेव्हा इच्छा सांगणार आहे तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा बोलण्यापूर्वी ओम हा शब्द म्हणायचा आहे. त्यानंतरच तुमची इच्छा नंदीच्या कानामध्ये व्यक्त करायची आहे, सांगायची आहे. जेव्हा तुम्ही ओम हा शब्द बोलून तुमची इच्छा व्यक्त करतात तेव्हा इच्छा भगवान शंकरांपर्यंत पोहोचते. आणि जी काही तुम्ही इच्छा नंदीच्या कानात सांगितली आहे ती गुपित ठेवायची आहे. अगदी हळू आणि हळुवारपणे स्पष्टपणे सांगायचे आहे. आपली इच्छा सांगताना ओठ तुमच्या दोन्ही हाताने लपवायचे आहेत, म्हणजे दोन्ही हाताने झाकून घ्यायचे आणि मगच इच्छा ते नंदीचे कान दोन्ही हाताने झाकून घ्यायचे आणि नंतरच मग इच्छा सांगायची आहे. आपण जी इच्छा सांगितलेली आहे नंदीच्या कानात ती इतर कोणालाही सांगू नये. नंदीच्या कानात कुणाबद्दलही वाईट बोलू नका, निंदा करू नका. आपली इच्छा सांगून झाल्यानंतर नंदी महाराज आपली इच्छा पूर्ण करा असं आवर्जून म्हणायचं आहे आणि त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. एका वेळी एकच इच्छा सांगायची आहे, दोन इच्छा सांगायच्या नाहीत, 3-4 सांगायच्या नाहीत, एकच इच्छा सांगायची आहे. भगवान शिवांचा मंत्र जो आहे तो ओम नमः शिवाय म्हणजेच ओम या अक्षरापासून चालू होतो आणि ओम हा विश्वाचा मूलभूत आणि पवित्र ध्वनी मानला जातो. जो ओम या तीन वर्णांपासून म्हणजेच अ उ म या तीन वर्णांपासून बनलेला आहे आणि ब्रह्माचे प्रतिनिधित्व करतो. जर आपण या शब्दाचा उच्चार करून आपली इच्छा व्यक्त केली तर आपलं शरीर आणि मन जे आहे तर ते त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, आपला तणाव कमी होतो, शारीरिक मानसिक आरोग्याला अनेक फायदे मिळत असतात. आणि ओम हा शब्द अतिशय पवित्र आहे, ते पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. म्हणून आपल्याला ओम हा शब्द म्हणूनच आपली इच्छा व्यक्त करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला श्रावण महिना संपण्या अगोदर हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. खूप प्रभावी आणि सात्विक असा तुम्हाला उपाय करायचा आहे. नक्कीच तुम्हाला याचं शुभफळ भेटेल. श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी हा उपाय नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. हर हर महादेव.